चला हो पोरो जॉईन व्हा, चला हो जॉईन व्हा. प्रश्न पाहायचेत आपल्याला, लक्षात घ्या, अतिशय महत्त्वाचा टॉपिक आहे. पेपर सोडवणं चालू आहे. या पेपर सोडवण्यामध्ये तुम्हाला सांगितलं मी की आतापर्यंत प्रत्येक गोष्टी आपण क्लिअर करत गेलो. चला जॉईन व्हा प्रथम सर्वांनी, आगाऊ बोलू नका रे. चला यस, आता पहा आपण पेपर पाहायलो, तुम्हाला सांगितलं आतापर्यंत. आणि जर याच्यामध्ये तुम्ही वायफळ बोलले तर इथून पुढं आपण यूट्यूबला पेपर घेण्याऐवजी मी तो पेपर बाबा कुठं घेईल माहिती आहे का, तिकडे घेईल. हा, कशावर, ॲपमध्ये. त्यामुळे तो काम आहे इकडं चलायले. त्याच्यानंतर प्रत्येक एक्सप्लेनेशन आपण चांगलं द्यायलो तर तू हा चांगलं शिकायला पाहिजे, मग इच्छा आहे हो. चला जॉईन व्हा, जॉईन व्हा प्रथम सर्वांनी. ए सी बी सी चालू नाही झालं, होईल लवकरच. हा, नाहीतर मग ॲपवर घ्यावं लागेल हा दररोजच. बाळा इकडे पहा, पहिला प्रश्न. चला काय म्हणतंय पहा, प्रश्न असते इकडे पहा, दोन अंकी संख्येत सात अंक नसलेल्या संख्या किती म्हणताय. प्रश्न नीट सोडवा, उत्तर द्या फास्ट. चला उत्तर द्या, या प्रश्नाचं उत्तर द्या, नंतर मी एक्सप्लेनेशन पाहिलो. दोन हा अंक अंकी संख्येत, दोन अंकी संख्येत सात अंक नसलेल्या संख्या किती. चला फास्ट उत्तर द्या पोरो, फास्ट उत्तर द्या. चला उत्तर दिले बहात्तर. ओके, आता पोरो एक कन्सेप्ट क्लिअर करा. इकडे पहा, जर एखाद्या फलकावर, जर आपण एखाद्या फलकावर इकडे पहा एक ते शंभर पर्यंत उजळणी लिहिली तर या उजळणीमध्ये एक अंक एकवीस वेळा येतो, शून्य अंक अकरा वेळा येतो आणि इतर अंक वीस वेळा येतात. ही गोष्ट क्लिअर. म्हणजे मी जर एक ते शंभर मध्ये उजळणी लिहिली तर या उजळणीमध्ये सात अंक मी वीस वेळा लिहिणार आहे. आता त्याच्यामध्ये एक ते नऊ मध्ये एक अंकी संख्या आहे, त्याच्यातला सात कटला आणि सत्याहत्तर. इकडे पाहता मग उरला किती तो, काय म्हणता नीट लक्षात घ्या. म्हणजे एक कन्सेप्ट क्लिअर करा, या ठिकाणी हा एक कटला आणि सत्याहत्तर संख्येमधला एक कटला, म्हणजे तो कटायला किती, इकडे पहा दोन वेळा, मग तो असतोय किती वेळा, वीस वेळा. लक्ष द्या इकडे, प्रश्न नीट समजून घ्या. मग आता दोन अंकी संख्या किती आहेत, नव्वद आहेत. दोन अंकी संख्या किती आहेत, नव्वद. आणि या दोन अंकी संख्येमध्ये सात सत्याहत्तर या संख्येत दोनदा आलाय, म्हणून काय होणार, तो मायनस अठरा.
मी जे बोलावले ते समजायला का पहा? मायनस काय अठरा. आणि म्हणून आपल्या प्रश्नाचं उत्तर काय, तर प्रश्नाचं उत्तर बहात्तर. दहातून आठ गेले दोन, आठातून एक गेला सात. समजलंय का पहा? <laughs> त्यांना काय म्हणतंय, दोन अंकी संख्येत सात काय म्हणतंय नसलेल्या संख्या काढा. दोन अंकी संख्या बाब्या नव्वद आहेत. दोन अंकी संख्या काय आहेत? नव्वद आहेत. आता या नव्वद संख्येमध्ये इकडे पाय, सात हा अंक एक ते शंभर मध्ये किती वेळा येईल रे? किती वेळा येईल? आता पहा, त्या दोन अंकी संख्येमध्ये सत्याहत्तर या संख्येमधून तो दोनदा मायनस झाला. मग इथं काय मायनस होईल? अठरा. काय मायनस होईल सांगा? दोन अंकी संख्येत इकडे पाय, दोन अंकी संख्येत सात अंक नाही म्हणते. दोन अंकी संख्येमध्ये सात अंक नाही, एक लक्षात घ्या. बरं बाकीचं जाऊ द्या चुलीत. दोन अंकी संख्येमध्ये तुम्ही जर डायरेक्ट बरी गेले समजा डायरेक्ट, तर तुला माहिती आहे इकडे पाय सतरा, इकडे पाय सत्तावीस, सदोतीस, सत्तेचाळीस, सत्तावन्न, इकडे पाय सदुसष्ट, सत्तर, एकाहत्तर, बहात्तर, त्र्याहत्तर, चौऱ्याहत्तर, पंच्याहत्तर, शहात्तर, सत्याहत्तर, अठ्याहत्तर, एकोणऐंशी, सत्याऐंशी, सत्त्याण्णव. इकडे पाय एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस, सत्याहत्तर ही संख्या आहे. तिथं आपण काय करणार, एकदाच धरणार. मग मायनस अठरा आपल्या प्रश्नाचं उत्तर बहात्तर. आपल्या प्रश्नाचं उत्तर सांगा बहात्तर. समजलं एक सांगा प्रश्न, येस नो? प्रश्न समजलाय? चला पोरो पुढचा प्रश्न, चला सोडवा फास्ट. ह्या प्रश्नाचं उत्तर सांगा फास्ट. पहिले उत्तर द्या मग बाकीच्या भबाऱ्या करा. ए जे पहिले प्रश्न आहे का त्या प्रश्नाचं उत्तर दे मग डायला खान. चला लवकर. हा चल झाकण जुल्या सोड, गोळा जात नाही. आता मला सांगितलं शिकवताना गोळा शिकू तुला का फेकू द्या छाताडावर? यस चला इकडे पाय बाळा, एका चौरसाची परिमिती शंभर मीटर आहे. एका चौरसाची परिमिती काय आहे? शंभर मीटर आहे. इकडे पाय, हा चौरस आहे बाब्या, परिमिती म्हणजे ही बाह्य बाजू. मग आता या चारही बाजूची लांबी किती आहे? शंभर मीटर. मग चौरसाला बाजू किती आहे? चार. मग चौरसाच्या एका बाजूची मला सांग लांबी किती? पंचवीस मीटर. चला चौरसाची आपल्याला एक बाजू मिळाली. चौरसाचं काय काढा म्हणतंय? क्षेत्रफळ. मग आपल्याला माहित आहे बबन्या, चौरसाचं क्षेत्रफळ बरोबर काय रे बाबा? तर बाजूचा वर्ग. चौरसाचं क्षेत्रफळ दोन पद्धतीनं काढता येते, एक बाजूचा वर्ग आणि कर्णाचा वर्ग भागिले दोन. आता पाय मग बाजू काय आहे? पंचवीस. पंचवीसचा काय करा म्हणतंय? वर्ग. मग पंचवीसचा वर्ग काय आहे? सहाशे पंचवीस. मात्र पुढं एकक काय लागल? चौरस मीटर.
चौरस मीटर. हे आपल्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक चार. यस, एस सी बी सीचा प्लॅन दोन तीन दिवसात क्लिअर होणार आहे, काही ताण घेऊ नका. एकही पोरग फॉर्मपासून वंचित राहणार नाही. मी वारंवार बोललो ना, मी आहे म्हणलं ना, तुला म्हणलं होतं ना तारीख वाढणार आहे, आठवतंय का? मग तरी डायलॉग काऊन हाणायला लावला, काऊन बेजार करायला तू, है ना? दररोज बोंबला लावून मी. चला सोडवा. एका वाहनाचा सरासरी वेग ताशी अठ्ठेचाळीस किलोमीटर असताना काही अंतर जाण्यासाठी सहा तास लागतात, तर वेग ताशी बहात्तर किलोमीटर असताना तेवढेच अंतर जाण्यासाठी किती वेळ लागेल? चला प्रश्नाचं उत्तर सोडवा, मग डायलॉग हाना. ह्या प्रश्नाचं उत्तर सोडवा मग डायलॉग हाना. चला चल, भैया म्हणते फक्त मोकार बोल. हा, तू जन्मतानाच मोकार झालाय, तुला काय बोलावं मोकार. चलू द्या. यस, आता पहा, एका वाहनाचा सरासरी वेग अठ्ठेचाळीस किलोमीटर आहे. इकडे पहा, अठ्ठेचाळीस किलोमीटर वेगानं तो सहा तास प्रवास करतो, म्हणजे इथं आपल्याला मिळालं त्याचं एकूण अंतर साही आठ अठ्ठेचाळीस, हातचे आले चार, साही चौक चोवीस, चोवीस आणि चार अठ्ठावीस. आता तुम्हाला अंतर पार करायचे दोनशे अठ्ठ्याऐंशी किलोमीटर, आणि ते काय तासी वेगानं पार करायचे बहात्तर, मग भागिले बहात्तर. आता पाढा पाय, नवी आठी बहात्तर, इकडं नऊ त्रिक सत्तावीस, उरला एक अठरा झाले, नऊ दोन्ही अठरा, आठ चौक बत्तीस, आणि म्हणून तुम्हाला तो प्रवास करायला चार तास लागतील. बबनराव किती लागतील रे? चार तास. चला यस, चला घ्या पुढचा प्रश्न सोडवा. हा प्रश्न सर्वांनी सोडा. उत्तर द्या रे पोरो, उत्तर द्या, नाहीतर हे बंद करील मी, डायरेक्ट ॲपमध्ये शिकवला. फक्त मग एखादी घटना घेऊन येईल दोन चार दिवसांनी त्या यूट्यूबला. चला चलू द्या, इच्छा असेल तर करा, नसेल तर बंद करतात हे कुठाने. ते मोकार कमेंट करणं बंद करा, कामाचं पहा काहीतरी. यस, चला online batch V K class app आहे, त्याच्यातून जॉईन कर बाब्या. एका वस्तूवर दुकानदार ग्राहकास आठ टक्के सूट देतो, तरीही त्याला पंधरा टक्के नफा होतो. त्या वस्तूची छापील किंमत सतराशे पन्नास रुपये असेल तर ती वस्तू दुकानदाराने किती रुपयाला खरेदी केली? नफा तोटा प्रकरणामध्ये तेवीस सूत्र आहेत, एकही गणित सूत्रानं वापरायची गरज नाही किंवा सूत्रानं सोडवायची गरज नाहीये. पहिल्यांदा सूत्रानं सांगतो मग डायरेक्ट पद्धतीने सांगतो. बब्या, लक्ष द्या इकडे काय म्हणालो, इकडे पाय, वस्तूची खरेदी किंमत बरोबर आपल्याकडे सूत्र आहे, प्रश्नात दिलेली छापील किंमत गुणिले शंभर वजा शेकडा सूट भागिले शंभर अधिक शेकडा नफा. पूर्व एक गोष्ट क्लिअर करा, अंकगणिताची तयारी करताना अंकगणितामध्ये तीनशे चाळीस सूत्र आहेत, पण आपल्याला गणित शिकण्यासाठी फक्त एकोणचाळीस सूत्र लागतात. भारतातलं कुठलंही गणित या एकोणचाळीस सूत्रावर सुटते. लिहून द्यालो बॉन्डवर, हा हा लिहून द्यालो मायलो. आता हा प्रश्न देखील पाय, छापील किंमत आहे सतराशे पन्नास गुणिले शंभर वजा सूट आहे आठ टक्के, छेदस्थानी शंभर अधिक शेकडा नफा आहे पंधरा टक्के. आता पहिले नाही तर तू काटशील, शंभर शंभर कटले तर तू झोपेत मरशील बबन्या. हा तर इकडे पाय, सतराशे पन्नास जशाला तसे गुणिले शंभर मधून आठ गेले ब्याण्णव. इकडे पाय, शंभर अधिक पंधरा एकशे पंधरा. आता हे तुला माहित पाहिजे कोणत्या पाड्यात कोणती संख्या, ब्याण्णव आलं म्हणजे तेवीस. मग तू म्हणणार तेवीस चौक ब्याण्णव, तेवीसा पाची पंधरा दर असे नाही एकशे पंधरा. मग आता म्हणणार पाच त्रिक पंधरा उरले दोन, पाचा पाचा पंचवीस, शून्य दशाला तसा. आता गुणाकारात काय चार, चार शून्य शून्य, चारा पंच वीस, हातचे दोन, चार त्रिक बारा, बारा दोन चौदा. म्हणून त्या वस्तूची खरेदी किंमत काय चौदाशे रुपये. वस्तूची खरेदी किंमत काय आहे चौदाशे रुपये. समजलंय का पहा, यस नो बोलत चला फास्ट. हा यस. आता मला सांगा या प्रश्नाचं उत्तर, समजा मी तुम्हाला म्हणलं डायरेक्ट सोडवा, ह्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला म्हणलं डायरेक्ट सोडवा, कसं सोडवायचे पाय. तू काय केला, तू ह्या बायकोसोबत, उदाहरणार्थ ज्याचं लग्न झालंय, ज्या टग्याचं झालंच नाही त्यांना ताण घ्यायचा नाही, ते बायकोसोबत कुठे गेलं, दुकानात गेलं कपाटाच्या. मग कपाटाच्या गेल्यावर कपाटावाल्याला म्हणलं कपाट केवढ्याले, त्यांनी सांगितलं सतराशे पन्नासला. मग याची बायको म्हणली मी नेहमी तुमच्याच इथे येते, थोडंफार कमी करा ना. मग त्यानं त्याच्या बायकोकडे पाहून, त्याची बायको त्या दुकानदाराला बोलायली, तोपर्यंत हे कपाट पाहिले किती हे काय, हा जरासं लक्ष पाहिजे तू या गोष्टीवर. हा आता झालं काय, मग दुकानदार मला तुम्ही हेत म्हणून तुमच्यासाठी आठ टक्के सूट देतो. मग दुकानदारांना आठ टक्के सूट दिल्यावर मला सांग दुकानदारांना काय धोत्रावर सेटिंग केली का रे? दुकानदारांना धोत्रावर सेटिंग केली का? ते नफा घेतल्याशिवाय वस्तू विकणार आहे का? त्यानं आठ टक्के सूट दे देऊन देखील त्याला पंधरा टक्के नफा उरलाय. मग कॉमन गोष्ट पहिल्यांदा इकडे पाय, सतराशे पन्नास रुपयाच्या वस्तूवर तुहा घेतलेली सूट किती टक्के? आठ टक्के. टक्के म्हणल्यावर छेद शंभर, शून्य कट झाला. मग मला सांग बेचोक आठ, बेपंच दहा, इकडं पाचा साता पाच त्रिक पंधरा, उरले दोन, पाचा पाचा पंचवीस, चारा पंच वीस, हातचे दोन, चार त्रिक बारा, बारा दोन चौदा. तुला सूट काय भेटली रे? एकशे चाळीस. आता मला सांग सतराशे पन्नास मधून तो दुकानदार एकशे चाळीस रुपये पहिल्यांदा कमी करणार. मग हे शून्य, पाचातून चार गेला एक, सातातून एक गेला सहा, त्यानं ती वस्तू विकली सोळाशे दहाला. सोळाशे दहाला वस्तू विकल्यावर देखील त्याला काय झाला? पंधरा टक्के नफा. काय झाला? पंधरा टक्के नफा. मग पंधरा टक्के नफा म्हणजे शंभराची वस्तू काय रुपयाला? एकशे पंधराला. मग ज्यानं वस्तू तुला सोळाशे दहाला विकली त्यानं ती खरेदी केवढ्याला केली होती, त्याची खरेदी किंमत पहा. पंधरा टक्के नफा म्हणजे शंभराची वस्तू एकशे पंधराला, ज्यानं तुला ती वस्तू सोळाशे दहा रुपयाला विकली ती त्याला केवढ्याला पडली होती? तिरकस गुणाकार शंभर गुणिले सोळाशे दहा भागिले एकशे पंधरा, तेवीसा पाची एकशे पंधरा, तेवीस साता एकशे एकसष्ट, पाच दोन्ही दहा, वीस गुणिले सत्तर, सात दोन्ही चौदा, हा एक शून्य आणि हा एक शून्य, म्हणून त्यानं ती वस्तू खरेदी केवढ्याला केली तर त्या प्रश्नाचं उत्तर चौदाशे. समजलं का सांग? चला प्रश्न समजला का पहा पोरो? येस नो बोला, चला फास्ट. ह्या प्रश्नाचं उत्तर समजलंय का पहा? <clears throat> Yes. चला घ्या पुढचा प्रश्न. हा प्रश्न सोडवा फास्ट. प्रश्नाचं उत्तर द्या. एक्सचा वर्ग अधिक चार एक्स अधिक चार भागिले एक्स अधिक दोन, भागाकार करा, भागाकार व बाकी लिहा. भागाकार करा व भागाकार काय लिहा? बाकी लिहा. डब्ल्यू सी डीचा पेपर रद्द झाला, आपण कुठाने केले होते बाब्या, त्यामुळे इथून पुढे असं काही झालं तर आपल्याला एकत्र राहायचं तेवढं लक्षात घे. चलो समजाले का पहा? हा प्रश्न समजला का नाही पहा? ए इकडे पाय, एक्सचा वर्ग अधिक चार एक्स अधिक चार, तुम्हाला हे कळायला पाहिजे कशाची उकल आहे. इकडे पाय, एक्स अधिक दोन कंसाचा वर्ग, आपल्याकडे मास्तर सांगत होतं का एचा वर्ग अधिक दोन ए बी अधिक बी चा वर्ग, ए अधिक बी कंसाचा वर्ग असेल तर त्याची फोड. मग तिकडे पाय एक्स, ए बाब्या एक्स इकडे पाय अधिक दोन गुणिले इकडे पाय यक्स गुणिले दोन अधिक दोनचा वर्ग, मग यक्स बे दोन्ही चार, यक्स अधिक दोनचा वर्ग आलं का? एक्सचा वर्ग चार एक्स अधिक चार. यस. मग हे कशाची उकल आहे? एक्स अधिक दोनच्या वर्गाची. मग मला सांग, मी एक्स अधिक दोन वर्ग म्हणजे काय रे? त्या संख्येचा त्या संख्येशी गुणाकार. मग एक्स अधिक दोन याचा वर्ग आहे म्हणजे एक्स अधिक दोन एका कंसात दुसऱ्या कंसात एक्स अधिक दोन. आता भागिले काय आहे? एक्स अधिक दोन. मग एक्स अधिक दोन एक्स अधिक दोन कटले तर आपला भागाकार काय आला? एक्स अधिक दोन. याच्यात काही बाकी उरायली का? नाही. मग आपल्या प्रश्नाचं उत्तर पहा, एक्स अधिक दोन बाकी शून्य, हे आपलं उत्तर. एक्स अधिक दोन बाकी शून्य. समजलंय का पहा? समजलंय का पहा? समजलं का पहा? प्रश्न समजून घ्या काय म्हणते पहा. सर आमच्या गावात तमाशा आलाय. हा जाय ना तू, जाय उड्या मार, तू आख घरदार ने पुन्हा. हा तो बापन तू एकमेकाचा हात धरून नाच, बरोबर आहे का नाही? चला, रेहानने एक स्कूटर दोन हजार पंधरा मध्ये साठ हजार रुपयाला विकत घेतले. घसाऱ्याचा दसादसे वीस टक्के असल्याने दोन वर्षानंतर त्या स्कूटरची किंमत किती रुपये होईल? दोन वर्षानंतर त्या स्कूटरची किंमत किती रुपये होईल? इकडे पाय, घसारा म्हणजे काय होणे? घट. आता साठ हजार रुपयाचं स्कूटर आहे, पहिल्या वर्षी वीस टक्के घट झाली, मग घट काय झाली? साही दोन्ही बारा हजार रुपये. आता स्कूटर होतं साठ हजाराचं, मग आज स्कूटरचे आपल्याकडे येणार होते अठ्ठेचाळीस हजार, पण झालं काय, दुसऱ्या वर्षी पुन्हा या अठ्ठेचाळीस हजाराच्या स्कूटरवर वीस टक्के घट होणार आहे. मग बे शून्य शून्य बे शून्य शून्य बे आठी सोळा, हातचाला एक, बेचौक आठ आणि एक नऊ, नऊ हजार सहाशे पुन्हा घट. मग लक्षात घे, अठ्ठेचाळीस हजाराचं स्कूटर पुन्हा तू हा नऊ हजार सहाशे रुपये कमी करून विकण्याचा प्रयत्न केला तर तुझ्या हातात सध्या उरले दहातून सहा गेला चार, इथं सतरा, सतरातून आठ गेले, हे सतरातून नऊ गेले, इकडे पाय, हे आठचा आजचा इथं दिल्यामुळं सत सात सात उरले, याचा आजचा इथं सतरा, इथं उरले तीन, मग सतरातून नऊ गेले किती उरतील? आठ, मग तीनाशी तीन, मग तुझ्या खिशात राहतील अडोतीस हजार चारशे. सध्या त्या स्कूटरचे तुझ्याकडे किती रुपये येतील? अडोतीस हजार चारशे रुपये. समजले का पहा? प्रश्न समजलाय का पहा? हॅलो, बर, तू हा ओला स्कूटर घेतलाय, पूजा करायला या. मी पूजा करायला येतो आणि तू तिच्यावर बसव एखादीला. हा चला, एका समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ एकशे बारा चौरस सेंटीमीटर असून त्यांचा पाया दहा सेंटीमीटर असेल तर त्यांची उंची काढा. इकडे पाय बाब्या, समांतरभुज चौकोन काय म्हणतंय? समांतरभुज चौकोन. तुम्हाला मी म्हणलं याचं क्षेत्रफळ तर आपल्याकडं सूत्र आहे पाया गुणिले उंची. काय सूत्र आहे? पाया गुणिले उंची. बाळा इकडे पाय, क्षेत्रफळ आहे एकशे बारा, त्याचा पाया आहे दहा, उंची काढायची आहे, मग एकशे बारा कळलं? मला सांगे दहा गुणाकारातले समोर कुठे गेले? भागाकारात, बरोबर काय येणार? उंची. खाली एक शून्य म्हणजे एक नंतर पॉईंट. आपल्या प्रश्नाचं उत्तर अकरा पॉईंट दोन सेंटीमीटर, अकरा पॉईंट दोन सेंटीमीटर, अकरा पॉईंट दोन सेंटीमीटर. समजला का प्रश्न पहा? यस, समजला प्रश्न? समजलाय का पहा? <clears throat> चला, एका वर्गात सत्तर विद्यार्थी आहेत, त्यापैकी पंचेचाळीस विद्यार्थ्यांना क्रिकेट हा खेळ आवडतो, बावन्न विद्यार्थ्यांना खो खो हा खेळ आवडतो. असा एकही विद्यार्थी नाही की ज्याला यापैकी एकही खेळ आवडत नाही. तर क्रिकेट आणि खो खो हे दोन्ही खेळ आवडणाऱ्या मुलांची संख्या काढा. सोडवा प्रश्न, नीट सोडवा. अशा प्रश्नात नियम असतो बाळा. इकडे पाय, सत्तर याच्यातून पंचेचाळीस जण कोण गेले? क्रिकेट खेळणारे. मग उरले किती बाबन्या? किती उरले रे? पंचवीस. पुन्हा सत्तर. इकडे पाय, बावन्न जण कोण आहेत? खो खो खेळणारे. मग उरले किती? अठरा. उरले किती? अठरा. लक्ष द्या इकडे, सोपी आयडिया असती. मग तो काम काय, पहिले याची बेरीज कर. पाच अन दोन सात, पाच अन चार नऊ, याच्यातून सत्तर गेले. काय यार सोपं आयडिया आहे. हे एकूण खेळणारे तेवढे. इकडे पाय, त्याला एकूण खेळणारे मग किती झाले? सत्त्याण्णव झाले. पण एकूण मुलंच किती आहेत? सत्तर. मग सत्त्याण्णव मधून सत्तर गेले तर उरले काय? सत्तावीस. उरले काय? सत्तावीस. इकडे पाय, कॉमन गोष्ट इकडे पाय, पंचेचाळीस विद्यार्थी क्रिकेट हा खेळ आवडतो, बावन्न विद्यार्थ्यांना खो खो हा खेळ आवडतो. आता दोघांची मिळून बेरीज काय व्हायली? सत्त्याण्णव. मग याच्यात जास्त किती व्हायलेत? हे दोन असे जास्त व्हायलेत का नाही? तीच आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे बाळा. क्रिकेट आणि खो खो हे दोन्ही खेळ आवडणाऱ्या मुलांची संख्या काढा. ते जे एक्स्ट्रा आहेत मग ते डबल मोजले गेले म्हणून ते एक्स्ट्रा भरले ना, ते डबल मोजले म्हणूनच एक्स्ट्रा भरले का नाही? म्हणून आपलं उत्तर सत्तावीस. पुढं सोडवा.
चला सोडवा. खताच्या अठरा अठरा जसे अठरा जसे दहा या प्रकारामध्ये नायट्रोजनचे संयुगे अठरा टक्के, फॉस्फरसची संयुगे अठरा टक्के, पोटॅशियमचे संयुगे दहा टक्के असेल, उरलेला भाग इतर पदार्थाचा असेल तर त्या प्रकारच्या वीस किलोग्रॅम खतामध्ये नायट्रोजन संयुगाचे प्रमाण किती? किती सोपा प्रश्न आहे रे. हे पाय, वीस किलोग्रॅमचे अठरा टक्के, वीस किलोग्रॅमचे अठरा टक्के कॉमन गोष्ट आहे का? अरे तुझ्याकडे वीस किलोग्रॅम खत आहे, त्याच्यामध्ये अठरा टक्के काय? हे पहा दिलंय का इथं, हे नायट्रोजनचे संयुगे अठरा टक्के. मग काय केला, शून्य कट झाला, अठरा दोन्ही छत्तीस भागिले काय दहा, खाली एक शून्य म्हणजे एक नंतर पॉईंट, मग तीन पॉईंट सहा के जी, तीन पॉईंट सहा के जी. हे पाय पर्याय क्रमांक दोन आपल्या प्रश्नाचं उत्तर, पर्याय क्रमांक दोन आपल्या प्रश्नाचं उत्तर. यस, समजलंय का पहा. चला, महेश यांच्या दरमहा खर्चाचे त्याच्या उत्पन्नाशी असलेले गुणोत्तर तीन जसे पाच आहे तर त्याचा खर्च त्याच्या उत्पन्नाच्या शेकडा किती असेल? इकडे पाय, आता खर्च आणि उत्पन्न बाळा इकडे पाय, खर्च आणि त्याचं उत्पन्न, त्याचं उत्पन्न पाच या प्रमाणात आहे, खर्च त्याचा तीन या प्रमाणात आहे. काढा काय म्हणतंय शेकडा, शेकडा या शब्दाचा अर्थ शंभरावर काय, मग पाच रुपयापैकी त्याचं तीन रुपये काय आहे खर्च आहे, कळलं का? पाच रुपयावर त्याचं तीन रुपये खर्च आहे तर शंभरावरील खर्च काढा म्हणजे शेकडा, तिरकस गुणाकार शंभर गुणिले तीन भागिले पाच, पाच दोन्ही दहा, वीस त्रिक साठ. आपल्या प्रश्नाचं उत्तर त्याचा खर्च त्याच्या उत्पन्नाच्या शेकडा साठ टक्के आहे, त्याच्या एकूण उत्पन्नापैकी साठ टक्के त्याचा खर्च आहे, त्याच्या एकूण उत्पन्नापैकी साठ टक्के त्याचा खर्च आहे. यस, <clears throat> पहा समजलंय का पहा. इकडे पहा, नऊ संख्यांचा मध्य सत्याहत्तर आहे, जर त्याच्यामध्ये पुन्हा एक संख्या मिळवली असता मध्य पाचने वाढतो तर मिळवलेली संख्या कोणती? बाळा इकडे पाय, नऊ संख्यांचा मध्य सत्याहत्तर आहे, मध्य म्हणजे सरासरी, सरासरी, मग नऊ संख्यांची बेरीज म्हणजे सरासरी गुणिले संख्या. मग नवी साती त्रेसष्ट हातच्याले सहा, नवी साती त्रेसष्ट, त्रेसष्ट आणि सहा एकोणसत्तर, मग त्या नऊ संख्यांची बेरीज सहाशे त्र्याण्णव आहे. पण झालं काय, जर त्याच्यामध्ये पुन्हा एक संख्या मिळवली असता मध्य पाचने वाढतो, सरासरी होती सत्याहत्तर, ती पाचने वाढली म्हणजे झाली ब्याऐंशी, आणि संख्या काय झाल्या एक मिळवल्यामुळं दहा झाल्या. आता यांची बेरीज काय झाली आठशे वीस. त्यानं तुला विचारलंय काय, तर मिळवलेली संख्या कोणती, नवी संख्या मिळवल्यामुळं, नवीन संख्या मिळवल्यामुळं बेरीज आठशे वीस झाली, ती मिळवण्या अगोदर बेरीज होती सहाशे त्र्याण्णव, मग बेरीज वाढली किती ना, हे पाय या दोन सातचा इथं इथं झाले दहा, इथं उरला एक, या दहातून तीन गेला सात, एकातून नऊ जात नाही. या आठचा हातचा इथं झाले अकरा, इथं उरले सात, अकरातून नऊ गेले दोन, सातातून सहा गेला एक. आपल्या प्रश्नाचं उत्तर एकशे सत्तावीस. आपल्या प्रश्नाचं उत्तर एकशे सत्तावीस. ओके, हा बस झालं. तुम्ही सुधरत नाहीत, लय जण आगाव मोकार कमेंट करण्यात बेजार आहेत. हा तर तुम्ही असेच मारा. सांगायचं तात्पर्य लक्षात घ्या. हा इकडं पहा, एक तारखेला मी तुम्हाला सांगितलं की बाबा चार एकरामध्ये सोळाशे मीटरचा आपण ट्रॅक तयार केला आहे. याच्या पुढं आपलं असं हॉस्टेल आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर या ठिकाणी गेट असणार आहे, तुला बाहेर जाता येणार नाही, तुला बाहेर येता येणार नाही. भव्य दिव्य शेतामध्ये असणारा हा कार्यक्रम आहे. एक तुला खिडकीतून बाजूला पाहिलं तर तुला तो ग्राउंड आणि आजूबाजूचे झाडं दिसतील, नाहीतर पुढं फक्त त्या वर्गातला बोर्ड दिसल आणि जेव्हा तू मी वर्गात आलो तेव्हा मी दिसल. म्हणजे सध्या तुझ्या डोक्यात फक्त पुस्तक, तुझं ग्राउंड आणि मी, याच्या बाहेर मी तुला जाऊ देणार नाही. महाराष्ट्रामध्ये लोकांनी डायलॉग आणले, लागेपर्यंत, इकडे पहा, नोकरी लागेपर्यंत क्लास, तर तू मेलेला बरा, असा क्लास करायचा नाही. कोण्याही ठिकाणी लय झालं सहा किंवा हार्डली एक वर्ष, एका वर्षात आपल्याला सक्सेस मिळालंच पाहिजे, यासाठी बेजार व्हायचे. तर ही अशी आपली भव्य दिव्य बॅच आहे. त्याच्यानंतर हे पुस्तक काल प्रिंट झाल्यात, आता तुम्ही मागून घ्या. त्याच्यासाठी आपल्या ॲपवर याच्या अगोदर यूट्यूबला व्हिडिओ घेतला, त्याच्या खाली लिंक टाकली, त्याच्यात जाऊन ते पुस्तक घ्या. दहा एप्रिलला याच्यावर पेपर आहे, त्याच्यात सांगितलंय पेपर कसा आणि कशामुळं आहे, त्याच्यात नक्की तुमचा फायदा होईल. बाकी तुमची इच्छा. मोकार बोलायला माझ्याकडे लय मोठे विषय आहेत, मला कॉमेडी करायला, मी जगात कॉमेडी करायला म्हणून जन्माला आलो नाही, कळलं का? आठ अब्ज बाब्या जगाची लोकसंख्या आहे, आपण एंटरटेनमेंट करायला जन्माला आलो नाही. काहीतरी देता आलं पाहिजे आणि आपलं काहीतरी अस्तित्व पाहिजे. म्हणून हे भंगार भंगार धंदे बंद करा, कुठंतरी सिरियस व्हा म्हणून सांगायलो. तर सांगायचं तात्पर्य, ही बॅच आहे, ऑफलाईन बॅच पण आहे आणि आपलं महाराष्ट्र भूगोलाचं अतिशय सुटसुटीत नंबर एकचं पुस्तक आलंय, ठोकळा, जीकेच्या प्रत्येक प्रश्नाचं हटके एक्सप्लेनेशन, मराठी गणित बुद्धिमत्ता याचं लवकर पुस्तक येईल. मात्र याला वेळ लागेल पाहिजे दहा पंधरा दिवस. पोरायला सांगणं कळकळीचं आहे की अभ्यास करा, अभ्यासाशिवाय काही नाही. इथून पुढं आपले हे पेपर एक्सप्लेनेशन तुला नीट खावं वाटत नाही म्हणून ते माझ्या ॲपमध्ये होतील. महाराष्ट्रातल्या प्रत्येक पेपरचं एक्सप्लेनेशन मी शनिवार आणि रविवारी ॲपमध्ये पेपर एक्सप्लेनेशन घेऊ. बाकी आपण शिकवायचा पार्ट पाहू. उद्या इतिहासाला आपण सुरुवात करायला, महारा प्रत्येक पोराला सांगितलं आपण महाराष्ट्रातल्या, कळलं का? त्यामुळे ही गोष्ट लक्षात घ्यायची. चालतंय, सर्वांनी अभ्यास करा. उद्या भेटू पुन्हा याच ठिकाणी याच वेळेला आपल्या चॅनलवर. तत्पूर्वी सर्वांना शुभरात्री. आता घरी जाऊन बंबाट जेवतो आणि आजच्या दिवस रिलॅक्स झोपतो. पुन्हा उद्या सकाळी तेच लेकरं तेच मास्तर. चलू द्या, तूने देखा मैंने देखा.